तर नमस्कार मित्रांनो, आज तुमच्याकडे मी असं ठिकाण आणलं आहे जिथे तुम्हाला Mumbai मध्ये विविध प्रकारचे तुम्हाला क्रिस्पी चिकन, क्रिस्पी फ्राईजवाले सगळं मिळणार आहे. म्हणजे मोठमोठे ब्रँडही झुकतील असं इथे टेस्ट मिळते आहे. चौधरी ब्रदर्स म्हणजे चौधरी भावंडांनी मिळून हे आउटलेट चालू केलं. लगभग सात ते आठ वर्ष झाली असतील या आउटलेटला. Mahim मध्ये हे तुम्हाला मिळणार आहे. इकडे तुम्हाला म्हणतो त्यांचं सँडविच, त्याच्यानंतर फ्राईज, त्याच्यानंतर क्रिस्पी चिकन, म्हणजे सर्वात तिखट Mumbai मध्ये कुठे मिळत असेल तर ते इथेच आहे. बसायला फुल गर्दी होती म्हणून मला गाडीवरच बसून ट्राय करायला लागलं. आता तुम्ही पुढे बघा.
तर नमस्कार मित्रांनो, मी तेजस मोरे तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपल्या चॅनल Travel Foodie Tiku. तर कशा सगळे खाताय ना, तर खायलाच पाहिजे. तर आज मी आलो Mahim ला. Mahim ला मी खास आलो आहे कारण मी एक रील बघितलेली, तिकडे ना असे मजबूत फ्राईज वगैरे असे भारी भारी गोष्टी तिकडे त्या मिळत होत्या. आता जे मागे बघा तुमच्या Khadad, मी तिकडे आलो आहे. तिकडे ते लोक आहेत ते चौधरी कुटुंब आहे, म्हणजे ते दोघं भाऊ आहेत, ते दोघं भावांनी म्हणजे चालू केलं आहे. म्हणजे बाकी ठिकाणी तुम्ही बघाल ना तर फ्राईज वगैरे सगळे फ्राईज, त्याच्यानंतर क्रिस्पी आयटम हे सगळे बाहेरून सगळे आणलेले जातात फ्रोझनवाले. इकडे ते स्वतः सगळं बनवलं जातं. तर मी मेनली त्यांच्या खास आले तर मला सँडविच खायचं डबल डेकरमधलं, अरे टॅक्सीवाले बघा अंगावर आणतात तिथे. तर तिकडे तो मेन जो सँडविच आहे तो मला ट्राय करायसाठी मी आलो आहे. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू फ्राईज वगैरे, मी जास्त काय नाही तीन एक आयटम घेऊन कल्टी मारणार आहे. तर ह्याचा पत्ता तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेलच. आणि आपली गोवा सिरीज संपलेली आहे, त्यानंतर आपण ही सिरीज चालू करतो आहे. तर चला जाऊ आणि तुम्हाला थोडं मेकिंग वगैरे बघा, कसं सॉसेस वगैरे बघा. आपल्याबरोबर इकडच्या Khadadचे ओनर आहेत अतुल आणि हर्षल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर थोडं आपल्या प्रेक्षकांना सांगाल की तुम्ही कसं चालू केलं आणि तुमचा बॅकग्राऊंड काय थोडंफार जरा तरी.
Thank you.
मी अ, सात वर्षापूर्वी आपण चालू केला Khadad. ही आपली सेकंड ब्रांच आहे.
बरोबर, हां,
Mahim फिशरमॅन कॉलनीमध्ये पहिली ब्रांच आहे.
बरोबर
मी नेटवर्क इंजिनियर होतो आधी, पण पहिल्यापासून म्हणजे कुकिंगमध्ये इंटरेस्ट होता म्हणून स्वतःचं चालू करायचं होतं, म्हणून सात वर्षापूर्वी चालू केला.
बरोबर
लकीली आम्हाला कॉलेज जवळ असल्यामुळे लोकांचा रिस्पॉन्स मिळाला चांगला आणि खूप जास्त चांगला रिस्पॉन्स मिळाला, त्यामुळे आम्ही ही जर्नी पार करू शकलो.
बरोबर बरोबर बरोबर. आणि तू तुमचं
मी एम बी ए केलं आहे, मी सिक्स मंथ्स जॉब केला.
मग तुम्ही एम बी ए ते वेगळे, मग तुम्ही लोक ह्या लाईनला त्यांना आवडते म्हणून सपोर्ट.
राईट राईट दादाने स्टार्ट केलं. मी ॲक्च्युली स्टार्टिंगपासून इन्वॉल्ड होतो प्रोसेसमध्ये, पण मग one and half years back आम्ही विचार केला की एक- अजून एक ब्रांच सुरू करायचं.
हां, बरोबर,
मग एक्सपान्शन केल्यापासून मी फुल टाईम जॉईन केलं दादाला असं.
ओके. आणि इथे यायचा पत्ता जरा सांगाल लोकांना कसं, कारण मी तरी पत्ता दिला पण तुम्ही सांगाल तर बरा पडेल कसं यायचं तरी.
राईट, सो इकडे City Light थिएटर एक लँडमार्क आहे.
बरोबर
नंतर गोवा पोर्तुगीज हॉटेल याच लेनमध्ये आहे.
बरोबर,
तिकडे थंगबली एक हॉटेल आहे. City Light एरिया पडतो आणि
हां,
आणि near by station Matunga railway station
Matunga station,
Matunga railway station west जवळ आहे,
west near by.
हां, वेस्टर्नवाला.
वेस्टर्नवाला. राईट.
ओके. आणि तुमच्याकडे बेस्ट काय जे पण म्हणजे मी तर मी मी इकडे येऊन ॲक्च्युली ते आपलं काय fried chicken fried Chicken खाऊन गेलो तर परत मी तेच फ्राईड चिकन खास तुमच्यासाठी खायला आलं.
Fried chicken.
तर तुम्ही काय सांगाल प्रेक्षकांनी काय खाल्लं पाहिजे?
अ, तुम्ही आमच्याकडे फ्राईड चिकन ट्राय करू शकता, तुम्ही आमच्याकडे चीज किमा पाव खाऊ शकता.
ओके,
रॅप्सची पण रेंज आपल्याकडे चांगली आहे.
बरोबर.
Veg non veg दोन्ही ऑप्शन आहे.
आणि अ,
व्हेज नाही नाही आमच्याकडे आपल्या चॅनलवरती व्हेजचा ऑप्शन आम्ही ठेवतच नाही, फक्त non veg आम्हाला लागतं.
त्याच्यामध्ये प्राईजमध्ये super loaded fries next time तुम्हाला okay
नाही.
ओके
super loaded fries try करू शकता तुम्ही. फ्राईड चिकन आहे, बर्गरमध्ये ओल्ड स्कूल बर्गर आहे, चिकनमध्ये व्हेजमध्ये पण आमच्याकडे पनीर टिक्का सँडविच आहे, पिझ्झा क्लब सँडविच आहे.
ओके, बरोबर बरोबर. खूप खूप मोठं ऑप्शन आहे. तर आता आपण काम करू, आपण बोलण्यात वेळ वा वाया नको घालूया, आपण जाऊ आणि डायरेक्ट खायला स्टार्ट करू. पहिला सगळ्यात आपला मेन्यू तिकडे आलेला आहे. तुम्ही बघितलं तर आम्ही कसा प्लेस केला, कारण तिकडे एवढी गर्दी आहे की खायला जागा नव्हती. तर मी केलं आपलं जरा वेगळ्या सेटअपला खाऊया. तर इकडे जो फूड इथे फूड स्टँड इकडे आम्ही हे ठेवलं आहे, आला मोहितो ठेवलं तिकडे. आता खायला स्टार्ट करूया. मेन म्हणजे त्याला मेन खायची इच्छा असेल तर स्पायसीवाले जे त्यांनी जे आम्हाला चिकन स्ट्रीप सांगितलेलं तर हे वाले करत ते बोलले की हे वाले एवढंच पाहिजे की तुम्हाला जमणार नाही, तर नुसतंच खाऊ, परत मेयो डिप करून काय मतलब नाही. हम्म. कुरकुरीत तर लागतंच, शूट करता करता जरा थंड पण झालं, तरी पण दहा मिनिटांनंतर खाद्या क्रिस्पी लागतंय. पण तर ते बोललो तिखट आहे, तर तिखट मला लागतंय, मला डोळ्यातून पाणी येतं हळूहळू, पण चवीला भारी आहे. ह्याच्यामध्ये भरपूर पातळ फ्लेवर होते, पण हा झणझणीत म्हणजे येईल डोळ्यातून पाणी येईल असं मला वाटतंय. मजबूत तिखट आहे. तिखटसाठी ना त्यांनी मला आधीच सांगितलं की तुम्ही मोहितो घ्या, आम्ही तो हा घेतला, ब्लू लगून घेतलाय. हा हे बरं वाटलं ना. तर ह्याच्यामध्ये भर मी बोलतो माझे भरपूर ऑप्शन्स आहेत, तर मी तरी हा वाला घेतला. तर तिखटचा तुम्हाला आवडत असेल तर हा वाला ट्राय करा, बेस्ट आहे तिखटसाठी. आणि फ्लेवरफुल आहे, स्पायसी पण आहे, टँगी पण आहे, आणि मध्ये मध्ये ना जो क्रिस्पीनेस जो आहे ना तेवढा तो कडक आहे. त्याच्यानंतर जे इकडे सँडविच आहे, पण सँडविच ट्राय करूया. सँडविच जे ते स्पेशलवाला यांचं ते वाला इकडे ट्रिपल लेअरमध्ये, कारण मजबूत नॉनव्हेज आहे, नॉनव्हेज तर आपला जीव की प्राण. पहिला बघा सँडविच, तर सँडविचमध्ये ना यांनी तिथे वरच्या लेवलला खिमा वगैरे सगळं ॲड केलेला आणि खालती काय काय सॉसेजेस वगैरे होते. तर सँडविच खायची खरी पद्धत सांगू ना, तर तिथून घ्यायचं, साईडने नाही, मग अजून भारी लागतं.
फुल स्टॉप. प्रत्येक बाईटला खाऊन घेतो, परत कमेंट टाकतील लोक की खाता खाता बोलतो. प्रत्येक बाईटला चिकन लागतंय, फुल भारी. मीडियम स्पायसी आहे, एवढा स्पायसी तर नाही आहे, पण चांगलं आहे. म्हणजे की ओकेच्या जरा वरती. पण मला हे चिकनचे स्ट्रिप्स आहेत ना ते जाम आवडले. तर आपण पुढेच जाऊ, कारण गाडी मला आहे त्यामुळे तिकडे मला इकडे यायचं. मेन म्हणजे जे प्राईज जे आहेत ना ते झाले आधी नष्ट करून झालेले आहेत आमचे. यामध्ये हे बघा ना, हे कबाब, पॉपकॉर्न, त्याच्यानंतर सॉसेजेस पण होते. तर फ्राईज घेऊ. हे ओव्हरलोडेड फ्राईज आहे, त्याच्यानंतर त्यांनी ओव्हरलोड चिकनचं करून टाकलं. आणि आणि फ्राईजच्या आधी वाट लागले, कारण ते सॉगी झालेत, कारण एवढे सॉस होते आणि हळूहळू खात होतो. हम्म, भारी. मला थोडं चिकन पॉपकॉर्न पण आहे, ते मला आवडणं गरजेचं आहे. हे थोडं स्पायसी आहे, पण त्याच्याएवढं स्पायसी नाही. तर ह्याच्यामध्ये ना तुम्हाला बटर चिकनचं सॉस किंवा ग्रेव्ही काहीतरी होतं, जे बटर चिकन टेस्ट लागते मस्त, ती माइल्डवाली. त्यांना स्पायसीवाला सॉस पण आहे आणि वाटतं गार्लिक, चिली गार्लिक मिळेल माझ्या, तो टेस्ट लागते. पण मी सांगेन तुम्ही इकडे आलात ना Khadadला, तर ब्लू लगून पाहिजे तुम्हाला सोबत. जर तुम्ही हे वाले जे स्ट्रिप्स घेतात तर स्ट्रिप्स म्हणजे इकडचे भारी माझे लिहून ठेवा, तुम्हाला इकडले स्ट्रिप्स आवडणार आहेत जे स्पायसीवाले आहेत. आणि तुम्ही का जर Mahimला आलात किंवा Dadar ला आलात तर Khadadला नक्की विजिट करा. आणि जर तिकडे स्टूल नसेल, स्टूल म्हणजे जागा नसेल बसायला, तुम्ही पण या तुमच्या स्कूटीवरती किंवा बाईकवरती ठेवा आणि स्टूल घेऊन तुम्ही ते खाऊ शकता. तुमच्या मित्रांना नक्की ही वाली यूट्यूबवर तरी नक्की शेअर करा, कारण त्यांना पण भारी वाटेल की आपण सगळे मिळून आता आम्ही ॲक्च्युली दोघंच जण आलो, चार पाच आम्ही मस्त मजा आली असते सगळ्या जणांना बसायला. तर तेच जर तुम्ही गोवा सिरीज बघितली तर ती नक्की बघून घ्या पुन्हा एकदा. आणि पुढच्या व्हिडिओ नक्की भेटू, तोपर्यंत love food, hate food, but don't waste food. चला बाय.